खेळाडू आहे. आपण मैदान क्रमांक एक वर पाहतोय. एक दर्जेदार आणि एक आदर्श कबड्डीचा आदर्श कसा असावा, एक चढाई बहादर कसा असावा याचं नेहमीच उदाहरण आपण राहुल कोळीच्या माध्यमातून मित्रांनो देत असतो. असाच हा राहुल कोळी आज मात्र प्रतिस्पर्धी संघावर झुंजण्याचा मात्र प्रयत्न करणार आहे आणि प्रतिस्पर्धी संघावर मात करण्याचा मात्र प्रयत्न करणार आहे. नऊ दोन असा गुणफलक मात्र आपण स्कोर बोर्डवर पाहतोय. नऊ गुण असतील ते मातृछाया कुर्डुस या संघाच्या आम्हाला समालोचन करता येत नसतंय किंवा रसिक प्रेक्षकांना जे खरोखर त्यांच्या जागेवर उभे आहेत त्यांच्यावर देखील अन्याय, म्हणून आपण प्लीज आजूबाजूला ऍडजस्ट व्हा, मधली जागा मात्र रिकामी करा. ही आमच्या मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाला देखील विनंती असणार आहे. मी धन्यवाद देणार आहे खऱ्या अर्थानं आदरणीय श्री प्रफुल्ल हरिश्चंद्र पाटील, अखिल महाराष्ट्र वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष म्हणून आपण कार्यरत आहात. एक जिल्ह्याचं नेतृत्व आपल्या माध्यमातून मात्र होत असताना आपण पाहतोय. अनेक अडीअडचणी सोडवण्याचं काम नेहमीच आपल्या माध्यमातून या रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या माध्यमातून होत असते, म्हणून आपल्याला देखील आम्ही धन्यवाद देणार आहोत. या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा आदर्श खेळाडू म्हणून आदरणीय सुधीरजी पाटील, एक रायगड जिल्ह्याचा झंझावत कबड्डीपटू, एक रायगड जिल्ह्याचं वादळ म्हणून खऱ्या अर्थानं ज्या खेळाडूकडे मित्रांनो आपण पाहत होतो असे आदरणीय सुधीरजी पाटील आजच्या या कबड्डी स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी आलं. मित्रांनो, अशा खेळाडूंचा या ठिकाणी उपस्थिती अशासाठी गरजेची असते की त्यांचा आदर्श घेऊन नक्कीच भविष्यातील खेळाडू देखील घडत असतात. अर्थात आरसीएफ या ठिकाणी कार्यरत आहेत. कबड्डीच्या जोरावर देखील त्यांनी त्यांनी आरसीएफ या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपलं स्थान नक्की केलं आणि पक्क केलं. हाच आदर्श आपल्याला देखील असला पाहिजे, म्हणून अशा खेळाडूंना आपण निमंत्रित करत असतो. आणि अर्थातच या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल आम्ही क्रीडा मंडळाच्या वतीनं आदरणीय सुधीरजी पाटील आम्ही धन्यवाद देणार आहोत. कारण महाराष्ट्र सरकारचा एक आदर्श पुरस्कार, एक खऱ्या अर्थाने एक महत्त्वपूर्ण पुरस्कार म्हणजेच कबड्डी क्षेत्रातील छत्रपती अवॉर्ड्स. आणि या छत्रपती अवॉर्ड्स ज्यानं आपल्या कबड्डीच्या जोरावर अनेक वेळेला रायगड जिल्ह्याचं नेतृत्व, अनेक जिल्ह्याला अनेक वेळेला महाराष्ट्राचं नेतृत्व ज्या खेळाडूनं केलं असे सुधीरजी पाटील आपला मनपूर्वक या ठिकाणी आभार तथा धन्यवाद.
धन्यवाद सुधीर पाटील यांना. खरोखरच रमाकांत पाटील आणि सुधीर पाटील यांची खरोखरची अतिशय दोस्ती असल्यामुळेच आज रमाकांत पाटीलच्या इच्छेला मान देऊन या ठिकाणी ते उपस्थित झालेत. आणि त्याच्यासोबत नितीन म्हात्रे हा सुद्धा चतुर्थ खेळाडू वादळ छापाचा, वा नावामध्ये वादळ गावामध्ये वादळ असा हा सुधीर पाटील आणि नितीन म्हात्रे. खरोखर गावामध्ये वादळ नावामध्ये वादळ अशा प्रकारचा खेळ त्यांच्याकडे होता. आणि रमा खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमदारी होऊन गेलेत अशी चाहूल झाली. त्याच्यानंतर आपल्या दिलीप शेठ भोईर यांची चाहूल लागते, कधी येतात, ज्यांनी हे सामने आयोजित केलेले आहेत. दिलीप शेठ भोईर, आमचे छोटम शेठ, ज्यांच्या शुभ हस्ते हा सगळा कार्यक्रम या ठिकाणी आपण रंगवतोय. चॅलेंजर्स स्पोर्ट स्पोर्ट कोपर यांच्या वतीनं विद्यमान दिलीप शेठ भोईर असा पुरस्कृत भव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगते. त्या दिलीप शेठ भोईरची खऱ्या अर्थानं या ठिकाणी प्रतीक्षा आपण करतोय मित्रांनो, आणि खऱ्या अर्थाने ही कबड्डी स्पर्धा रंगते.
हॅलो, खरोखरच अशी रंगतदार अशी स्पर्धा पाहायला मिळते, पण याला कारण एकच, आता हा मैदान क्रमांक एक वर जो सामना खेळतोय मातृछाया कुर्डुस वर्सेस कोळवे, हे दोन मातब्बर संघ. मला वाटतं क्वार्टर फायनलला या दोन संघांची कुठेतरी भेट होत असेल, पण आता पहिल्या भेटीला झाली. याला कारण एकच, वेळेचं बंधन नाही मित्र. वेळेचं बंधन पाळलं तर खरोखरच आपल्याला यश मिळणारच आणि आपल्याला कुठेतरी योगदान चांगलं मिळेल. आम्ही गेले म्हणजे शापूरमध्ये जे सामने होते तिथे पुकारलं होतं की सहा वाजता तुम्ही या, आम्ही सहा वाजता सामने सुरू करू. सात वाजेपर्यंत कुठला एक संघ आला नाही आणि सात वाजल्यानंतर आपण आहेरपट्टीवर नावं कशी टाकतो, माझा आहेर घे, माझा आहेर घे, माझा आहेर, तसे आमच्या सामन्यात प्रत्येक जण यायला लागला, आमचा नाव घ्या, आमचा नाव घ्या, आम्ही काय करणार. आणि गोंधळ झाला मित्र. पहिले बत्तीस सामने घेतले, अठ्ठेचाळीसचे चौसष्ट होतील, पण तसं नाही मित्र. कुठेतरी आपल्याला हे करायला लागेल, म्हणजे आपलं कुठे वारंवार आमच्या क्रीडानगरीमध्ये असाच रसिक प्रेक्षक लाभलेला आहे आणि जे संघ खेळतात आतापर्यंत तरी वादावाद झालेला नाहीये. आमचे पंच सुद्धा दक्ष आहेत, कोणत्या प्रकारचा वादावाद नाही, काही नाही. आमचे व्हॉलेंटियर तेवढे दक्ष आहेत, कारण वादावाद जेव्हा होतो, एक माणूस चुकला की वादावाद होतो. आणि आता या हे जे सामने पार, हे जे तीन ग्राउंड संपल्यानंतर ग्राउंड नंबर एक, दोन, तीन यामध्ये जे प्रेक्षक आहेत आणि व्हॉलंटियर्स आहेत, व्हॉलंटियर आपण काय आपले कमिटी नेमलेले आहेत, आपण तेवढेच लोक राहा आणि त्यानंतर सामने सुरू सुरू करणार आहोत.
धन्यवाद सर. लक्षात घ्या, मैदान क्रमांक एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी जय बजरंग बेली वर्सेस भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक दोन साठी श्रीमंत भैरवनाथ पोयनाड वर्सेस गजानन स्पोर्ट्स शहापूर आपण तयार राहायचं आहे. तर मैदान क्रमांक तीन साठी जय हनुमान उचेडे वर्सेस नूतन म्हसोबा पेझारी आपण देखील तयार राहायचं आहे. अशा या सहाच्या सहा संघांना मात्र आपण तयार राहायचं आहे. आपल्या ॲडव्हान्समध्ये या ठिकाणी आम्ही पुकार दिलेला आहे, पूर्व पुकार या ठिकाणी आम्ही आपल्याला दिलेला आहे आणि आपण मात्र तयारीत राहायचं आहे.
ग्राउंडवर एक आणि दोन तीन हे साम-, चालू सामने संपल्यानंतर लगेचच पंचांना विनंती आहे, आपण कुठलेही सामने चालू करू नका, सामने थांबवायचे. मध्ये जो प्रेक्षक वर्ग आहे आपल्या महिलांना किंवा सगळ्या स्टेजवरील प्रेक्षकांना, आपल्या जे आपले पाहुणे आले त्या पाहुण्यांना सुद्धा सामने बघताना जरा अडचण होते, मध्ये निर्माण होते अडचण, तेव्हा हे सामने तिन्ही सामने बंद करा चालू सामने संपल्यानंतर. आणि त्याच्यानंतर सगळा प्रेक्षक बाहेर काढल्यानंतरच, प्रेक्षक म्हणजे प्रेमळ प्रेक्षक आपला तो, पण त्यांना अजून कळत नाही की आपल्याला आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास होतोय असं काही त्यांना कळत नाही, म्हणून त्यांना विनंती करतो आपण हे चालू सामने संपल्यानंतर सामने थांबवा आणि सगळा प्रेक्षक बाहेर काढा. आमच्या महिलांना सुद्धा त्रास देतात, त्रास होतोय म्हणजे सामने व्यवस्थित पाहता येत नाही त्यांना. तेव्हा विनंती आहे हे तिन्ही सामने संपल्यानंतर चालू सामने थांबवा आणि नंतर सामने चालू करा. पुन्हा एकदा ॲडव्हान्स मध्ये पुकारतोय. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना जय बजरंग बेली विरुद्ध Bhairavnath sports Pezari. Ground number एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना जय बजरंग बेली विरुद्ध Bhairavnath sports Pezari. Ground number दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्रीमंत भैरवनाथ पोयनाड विरुद्ध Gajanan sports Shahapur. Ground number दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्रीमंत भैरवनाथ पोयनाड विरुद्ध गजानन स्पोर्ट्स शहापूर. आणि ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना जय हनुमान उचेडे विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी. साही संघांच्या संघ नायकांनी चालू सामने संपल्यानंतर लगेचच ग्राउंड नंबर एक, दोन आणि तीन चा ताबा घ्यायचा. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता ग्राउंड नंबर एक आणि दोन तीन चा ताबा घ्यायचा आहे. पुन्हा एकदा ॲडव्हान्स पुकारा करतोय. ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना जय बजरंग बेली विरुद्ध Bhairavnath sports Pezari. Ground number दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्रीमंत भैरवनाथ पोयनाड विरुद्ध गजानन स्पोर्ट्स शहापूर. आणि ग्राउंड नंबर तीन वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना जय हनुमान उचेडे विरुद्ध नूतन म्हसोबा पेझारी. साही संघांच्या संघ नायकांनी आपले संघ तयारीत ठेवायचे आहेत. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्व संघांच्या माहितीसाठी या ठिकाणी पुकारा करतोय. पुन्हा एकदा ग्राउंड नंबर एक वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना जय बजरंग बेली विरुद्ध भैरवनाथ स्पोर्ट्स पेझारी. ॲडव्हान्स मध्ये पुन्हा एकदा पुकारतो मित्रांनो, सहकार्य करा.
माननीय श्री माननीय श्री आमदार महेंद्र शेठजी हरिदळवी विधानसभा सदस्य यांच्याकडून आमच्या मंडळाकरिता पंधरा हजार रुपये देणगी आले. श्री विकी अण्णा खिडकी एक हजार रुपये. श्री सतीश भगत सर शहापूर पाचशे रुपये. श्री प्रदीप प्रदीप पंढरीनाथ पाटील कोपर एक हजार पाचशे रुपये. श्री रोशन रमेश पाटील श्री रोशन रमेश पाटील सुतारपाडा ग्रुप ग्रामपंचायत विद्यमान सदस्य कामार्ले दोन हजार रुपये. श्री प्रकाश रामभाऊ ठाकूर कोपर पाचशे रुपये. राजेंद्र त्र्यंबक पाटील पळी एक हजार रुपये. कैलासवासी नाना शांताराम ठाकूर कोपर यांच्या स्मरणार्थ त्यांच्या पत्नी श्रीमती पुष्पलता नाना ठाकूर यांच्याकडून पाचशे रुपये. सौ निलिमा प्रशांत पाटील चरी सरपंच कोपर चरी ग्रुप ग्रामपंचायत दोन हजार रुपये. श्री संदीप विठ्ठल ठाकूर दोन हजार रुपये. श्री गणेश ठाकूर पोल्ट्री फार्म कोपर पाचशे रुपये. माननीय श्री अधीक्षक नार्वेकर चोंडी यांच्याकडून पाच हजार रुपये. श्री चिंतामणी लक्ष्मण ठाकूर पाचशे रुपये. कैलासवासी अनंत महादेव ठाकूर यांच्या स्मरणार्थ श्री प्रवीण अनंत ठाकूर यांच्याकडून एक हजार एक रुपया. सौ रीना रुपेश थळे कोपर यांच्याकडून पाचशे एक रुपये. मिया कासम मुद्दस मुद्दवर एक हजार रुपये. सौ नालंदा व सौ तक्षशिला या दोन्ही बहिणींकडून आमच्या मंडळाकरता पाचशे एक रुपये देणगी आले आहे. श्री रवींद्रनाथ काशीनाथ ठाकूर कोपर एक हजार एक रुपया. कैलासवासी विठाबाई नारायण ठाकूर व कैलासवासी विजया भगवान जुईकर यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू श्याम निशिकांत ठाकूर यांच्याकडून एक हजार रुपये. कैलासवासी पुष्पलता अनिरुद्ध ठाकूर यांच्या स्मरणार्थ त्यांचा मुलगा विशाल अनिरुद्ध ठाकूर यांच्याकडून पाचशे एक रुपये. श्री सुरेश शेठजी गजने उद्योजक श्री सुरेश शेठजी गजने सुतारपाडा यांच्याकडून पाच हजार रुपये. श्री विलास दत्तात्रय ठाकूर पाचशे रुपये. नामदेव गजानन पाटील चरी पाचशे एक रुपये. माननीय श्री धनंजय शंकर म्हात्रे शहाबाज माजी सरपंच ग्रुप ग्रामपंचायत शहाबाज यांच्याकडून पाच हजार रुपये. शरद थळे झारखंड पाचशे एक रुपये. कमलाकर भगवान ठाकूर कोपर दोन हजार रुपये. सदानंद नागू ठाकूर कोपर अकराशे रुपये. डॉक्टर अमोल रामचंद्र ठाकूर कोपर अकराशे अकरा. श्री विजय आत्माराम ठाकूर सदस्य ग्रुप ग्रामपंचायत चरी कोपर यांच्याकडून पाच हजार रुपये. सौ चित्रलेखाताई नृपाल पाटील शेका पक्ष महिला आघाडी प्रमुख पाच हजार रुपये.
आता झालेला सामना विजय महासभा शिर्की चाल नंबर दोन विरुद्ध जय हनुमान चरी. यामध्ये जय हनुमान चरी हा संघ तीन गुणांनी विजयी झाला आहे. दोन्ही संघांचं अभिनंदन, धन्यवाद.
कैलासवासी रामकृष्ण नारायण ठाकूर यांच्या स्मरणार्थ त्यांचा नातू राहुल आतिश ठाकूर यांच्याकडून एक हजार एक रुपये. श्री लालचंद गंगाधर पाटील जरी, श्री लालचंद शेठ गंगाधर पाटील जरी यांच्याकडून पाच हजार रुपये. नरेंद्र परशुराम पाटील कोपर पाचशे रुपये.
या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता खिडकी संदीप वासुदेव पाटील, संदीप असो, वैभव असो, अल्लाद असो, या ठिकाणी हरीश चावल लागते. मी विनंती करतो संदीपला आपण स्टेजमध्ये स्थानापन्न व्हायचं आहे.
हॅलो. कैलासवासी विठ्ठल शांताराम ठाकूर व निर्मला शांताराम ठाकूर यांच्या स्मरणार्थ त्यांची मुलगी सुवर्णा संदीप पाटील यांच्याकडून एकशे एक रुपये. अनंत सोमा पाटील सरपंच ग्रुप ग्रामपंचायत कुर्डूस दोन हजार रुपये. निळकंठ पांडुरंग ठाकूर पाचशे एक रुपया. सुशील अनंत ठाकूर कोपर एक हजार एक रुपये.
अतिशय सुंदर अशी स्पर्धा या ठिकाणी रंगते. मित्रांनो, ही स्पर्धा वास्तविक शेवटच्या क्षणात रंगायला पाहिजे होती. दोन्ही संघ मातब्बर आहेत, पण वेळेचं बंधन नसल्यामुळे आम्हाला इलाज नाही आहे. दोन्ही संघ आत्ताच लावावे लागले, एकमेकांशी लढत लढावी लागली आणि खरोखरच दुःख वाटतंय. दोन्ही संघ चांगले आहेत. अतिशय सुंदर अशी कबड्डी स्पर्धा रंगते मित्रांनो. आम्ही सहा वाजल्यापासून कोकलतोय, पण कोणी आम्हाला दाद दिली नाही. बघा ना, सुंदर सुंदर अतिशय सुंदर पकड या ठिकाणी होते, अतिशय सुंदर. पोईलकर सरांना प्रत्येक खेळाडूची ओळख आहे. पोईलकर सरांना विनंती करतो, पोईलकर सर आपण ग्राउंड नंबर एक वरील समालोचक.
आमच्या मंडळाकरता आता झालेली देणगी श्री गोरखनाथ जनार्दन ठाकूर दोनशे एक्कावन्न रुपये. श्री गोरखनाथ जनार्दन ठाकूर दोनशे एक्कावन्न रुपये. मंडळ त्यांचा आभारी आहे.